रुद्र पडला तू?
नाही, लागलंच नाही मला.
Good morning. Actually morning आमची खूप पहिले होते, पण व्हिडिओ बनवायला टाईम थोडा नंतर मिळतो. आता बाकी सगळं झालेलं आहे, आता टिफिन भरून घेऊयात.
डबा बाबांचा आहे आणि दीदींचा आहे. हे डबा नेत नाही आहेत कारण की त्यांचं डाईट चालू आहे, तर दुपारी ज्यूस वगैरे असंच काहीतरी ते प्रेफर करतात. आणि कधी मूग मटकी असं काही उकडलेलं कडधान्य असेल तर घेऊन जातात.
मिरच्या फिक्क्या आहेत त्या एवढ्या काही तिखट नाही.
हा लाल ठेचा आहे आणि बाबांना थोडासा फरसाण आणि दीदींना पोह्यांचा चिवडा आवडतो म्हणून पोह्यांचा चिवडा असं थोडंसं तोंडी लावायला देते, कारण की नुसतं भाजीपोळी मग कंटाळा येतो खायला, म्हणून मग थोडं ठेचा, चटणी, लोणचं, काही गोड, काही नसेलच तर गूळ असं टाकून मग तो डबा पॅक करते. नाश्त्याला केले मुगाचे चिले. तर मुगाचे चिले रेडी करत होती, जसं जसं एक एक येत होतं ब्रेकफास्ट करायला तसं. मी सतत गरम पाणी पिते आहे अजून पण, त्याच्यामुळे मी माझी बाटली भरून घेतली, कारण की डिलेवरीनंतर थोडंसं वेट पुट ऑन केलेलं आहे मी, त्याच्यामुळे थोडं कंट्रोल करायचं आहे म्हणून चालू आहेत प्रयत्न.
देऊ अजून एक? पातळ आहे. अजून एक देऊ का? तिखट लागलं नको बाई. मिरची आली ना दाताखाली.
भाकरीचं दळण संपलेलं होतं, त्याच्यामुळे चक्की लावत होते आई. ज्वारी आणि बाजरी दळायचं होतं आणि नेमकी लाईट गेली, कारण की आज सॅटर्डे आहे. सॅटर्डेला most of the times light जाते, 2-3 तास जाते मॉर्निंगला. आणि आज आम्ही नेमकं बाहेर गेलो आणि लाईट गेली, त्याच्यामुळे ती चक्की वाजतच नव्हती. म्हणून आम्हाला असं वाटत होतं की चक्की खराब झाली आहे, पण चक्की नव्हती खराब झाली, ॲक्च्युली लाईट गेलेली. आणि मग ती लाईट 1 वाजता आली, तोपर्यंत ते दळण तसंच पडून राहिलं.
लाईट नाही आली ते कपडे फक्त मशीनमध्ये टाकून द्या, येईल तेव्हा मी टाकून देईल वाटलं कपडे. नको, सुकणारच नाही ते. ऊन कुठे, ऊन पण नाही.
कोणाच्या तरी लग्नाचा मांडव चालला होता आणि रुद्र नेमका झोपलेला. ध्रुव झोपला की असं काहीतरी आवाज चालूच असतात.
भांडे लावून घेऊयात आणि मुलं खेळतायत बाहेर.
रुद्र पडला तू?
नाही, लागलंच नाही मला.
तू वेडा आहेस का रे जरासा?
नाही.
घरात.
आणि त्यांनी दाखवलं जरी नाही तरी तो खूप जोरात पडला होता. आणि त्या खेळायच्या नादामध्ये ना त्याला काहीच कळत नाही, त्याला स्विंग फार आवडतो, तो दिवसभर त्या झोक्यावरतीच असतो. आता मी ठरवलं की उद्या तो झोका काढून टाकायचा आहे.
कोण आहे?
रुद्र, ध्रुव, कोमल, तेजस.
आणि 2 वाजलेत आणि माझे कपडे वगैरे सगळं धुवून झाले ध्रुवचे आणि रुद्रचं कंटिन्यू ते ड्रॉइंग चालू आहे करणं. आणि छान आहे म्हणजे ही ग्लास म्हणजे त्यांनी असं त्याच हिशोबाने बनवली आहे की काही लिहिता येईल, रफ करता येईल त्याला बोर्डसारखं म्हणजे. तर तो कंटिन्यू त्याच्यावरती ड्रॉइंग काढत असतो.
असं सगळं.
कोण कोण आहे?
रुद्र, कोमल, ध्रुव, तेजस, बाबा, आई, आतू, प्रियान आणि सुपमे.
झोपा आता, चला.
हे असंच जाऊ द्या. पप्पाला दाखवण्यासाठी.
झोप मग.
ठीक आहे, झोपतो.
झोप.
आम्ही झोपलो आणि 3:30 वाजता बरोबर पाहुणे आले ध्रुव आणि मला बघायला. तर ते पाहुणे गेले 4, 4:30, 5च्या दरम्यान. आणि ते आल्यानंतर मग मुलांचं काय खेळ आणि सगळं, आणि नंतर ध्रुव उठला, ध्रुवची गडबड, त्याच्यामध्येच तो टाईम निघून गेला. तर हे आमचे मोठ्या काकू होत्या आणि म्हणजे आईंच्या 2 जावा, म्हणजे आमच्या 2 काकू होत्या, त्या भेटायला आल्या होत्या. कारण की मी मुंबईला होते आणि आमचे सगळे ऑलमोस्ट पाहुणे आमचे नाशिकला आहेत, सासरकडचे माझ्या. तर ते हळूहळू एक एक आता भेटायला येत आहेत.
आमचा गेट धुवायचा होता, तर गेट धुवायला ती ताई आली होती. तर ती सकाळी कपडे धुवून जाते आणि नंतर मग 3-3:30च्या दरम्यान ती गेट धुवायला येते. तर नेमके पाहुणे आणि ती एकत्र झाले, तर मग तिला गेट धुवायला थोडंसं पाईप लावून दिला आणि मग थोडं बाहेर पण पाणी मारून दिलं. आणि मग कारण की धूळ खूप येते रस्त्यावरती, घर असल्यामुळे पूर्ण धूळ येते आणि व्हाईट टाईल्स आहे खाली, त्याच्यामुळे असं वाटतं की खूप कधीचं साठलं आहे. आणि दररोज जरी धुतलं ना तरी दररोज असं वाटतं की अजिबात म्हणजे धुतलेलंच नाही आहे, त्याच्यामुळे पाणी तर दररोजच मारावं लागतं.
एक स्टोरी कर.
म्हणजे?
एक स्टोरी पूर्ण कम्प्लीट करायला लावली ना.
अरे, एवढं मोठं आहे.
अरे, ते बुक मोठं आहे.
मग त्याच्यात एवढं पेजेस आहे.
बरं, हाफ हाफ कर.
फक्त चारच करतो त्याच्यात.
नाही नाही, हाफ कर.
मला या पेन्सिलने लाईन करून द्या.
हे बघ. हाफ.
लाईन करून द्या कुठून तर. अरे जोरात, मला नाही नाही दिसत.
दिसतंय ना, हे बघ. गबस.
गप.
चल कर.
ओके.
मम्मा, तू 24 सांगितलं, 42 सांगितलं.
20 20 plus 24, 2 0 20 plus 2 4 24. तुझं काय? तुला कोणता स्टडी करायचा आहे? आपण करूया. Twinkle twinkle
Little star,
how I wonder
what you are,
up above
what so high,
like a diamond ये.
in the sky.
असं असं गाढव दादा बोलत नाही.
Mummy.
त्यानंतर मुलांचा थोडासा अभ्यास घेतला. ध्रुव रडत होता तर त्याला किचनमध्येच घेऊन काम करत होते.
बाबा आले.
आणि अशीच संध्याकाळ उलटून गेली आणि संध्याकाळी आम्ही खिचडी आणि कढी असा सिम्पल बेत केला होता आणि सलाड केलं होतं. आणि सगळ्यांना आवडतं खिचडी कढी, त्याच्यामुळे मुलांना मोठ्यांना, त्याच्यामुळे आज थोडंसं आमच्या बाजूला एक बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन चालू आहे आणि तिथे एका छान कुत्रीला 5 पिल्लं झाली आहेत आणि ते पिल्लं आता थोडेसे मोठे झालेत आणि मी त्यांना अशी पोळीचा चुरा करून टाकून येते, तर ते खायचं सोडून देतात आणि माझ्या मागे मागेच फिरत राहतात, त्याच्या पायामध्ये गुंततात, असे गुंतागुंत करत राहतात आणि छान खेळतात, तसे क्यूट आहेत एकदम. चला आता आजचा व्लॉग इथेच एंड करते आणि व्लॉग आवडत असेल माझा साधा सोपा सरळ तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत राहा. नेक्स्ट व्लॉग येईल उद्या. Till then tata, bye bye, see you, good night.
जा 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 जा.